Perfect गप्पा with sunny सर. तुम्ही पाहिलं असेल की आपण एक नवीन आणि आगळं वेगळं पॉडकास्ट घेऊन येत आहे. हे आगळं वेगळं का असणार आहे? तर ह्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहेत, डायरेक्टली प्रश्न विचारले जाणार आहेत, कोणतीही पूर्वतयारी नसणार आहे आणि जे उत्तरं मिळणार आहेत आपल्याला ती पण उत्तरं विदाऊट फिल्टर्ड मिळणार आहेत. आणि ते उत्तर मिळाल्यानंतर त्याच्यावरती काय मतभेद असतील किंवा माझं पण मत असेल, या पद्धतीचं पॉडकास्ट आपण घेऊन येत आहोत. तुमच्यापैकी कोणी असेल, वाटत असेल की इथं सक्सेस स्टोरी आपली शेअर करावी, आपली स्ट्रगल शेअर करावी, जेणेकरून येणाऱ्या पिढीला ती मोटिवेट करेल, तर डायरेक्टली आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, मला डायरेक्टली मेसेज करू शकता किंवा बायोमध्ये आपल्या दानिश सरांचा नंबर आहे, त्यांना कॉल करून तुम्ही तुमच्या डेट्स देऊ शकता. हे पॉडकास्ट आठवड्याला 1 ते 2 वेळा टेलिकास्ट होणार आहे. म्हणजे तुमचं बिझनेस प्रमोशन असेल, स्वतःचं प्रमोशन असेल, तुम्ही या मंचावरती फ्रीमध्ये करू शकता. यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जे काय आपले फॉलोअर्स आहेत किंवा ज्यांना हे पॉडकास्ट बघायचं आहे, मी बायोमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जा, सबस्क्राईब करून ठेवा. प्लस आम्ही खाली पण लिंक देत आहोत, त्या लिंकवरती जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. एक धमाकेदार पॉडकास्ट घेऊन येत आहे Perfect गप्पा with Sunny sir. Be perfect, let's begin.
मनाची पंख सोनेरी नवे लावूनी झेप ही आकाशी, जंग जंग हे पुन्हा.